काम थांबवलं नाही, मी इथंच आहो, हजरच आहो, स्पॉटवरच आहो. पाणी तुमचं उपसणं चालू आहे. पाणी किती उपसलं, आता अजून पाणी येईल. पाणी पाण्याला पाणी चालू आहे ना. आणि तुमच्या अंडरपासचं काम होऊ द्या पूर्ण. आणि काम पूर्ण झाल्यानंतर आता तिथं ते वेल्डिंगचं काम चालू आहे. एक त्या पाण्यात करंट आला तर कोण जबाबदारी घेईन त्याची? आणि मी हा मी हा मी मी या संदर्भात लोकसभेत प्रश्न उचलील. आता एकवीस पर्यंत एकवीस पासून हे आहे, अधिवेशन आहे. म्हणून तुम्हाला जर करायचं असेल तर लवकर उद्या आम्हाला निर्णय द्या. हा, सहकार्य पूर्ण सहकार्य पूर्ण होईल. ते तुमचा इथं माणूस आहे, त्याला विचारून घ्या. सहकार्यच करू आलो आम्ही, गावकरी सहकार्य करू आले, त्यात काहीच अडचण येणार नाही. पण तुम्ही जर ते अशा पद्धतीनं जर घेत असाल तर मग आम्ही काही सहकार्य करत करणार तर नाही, पण तुमचं रेल्वेच्या पटरीवर आम्ही विद्यार्थ्यासह बसणार आहोत.
आता डिव्हिजन आहे.
हा
त्यांनी तुमच्या डिपार्टमेंटची एनओसी घ्यायला पाहिजे.
हा
त्यांनी तसं काहीच घेत
आपण आता उद्यापर्यंत वाट पाहू. आणि उद्या आता मी पत्रव्यवहारही करतो, बीएनसी करणार आहे, आमचे तहसीलदार साहेब कलेक्टरच्या माध्यमातून करणार आहेत. आपण सध्या आता हे सगळं करू आणि उद्यापर्यंत निर्णय लागला तर त्याला नोटीस देतो. परवाच्या दिवशी आपण या
इथे आंदोलनाला बसणार.
बसू.
तुम्ही म्हणजे म्हणजे आमच्यावर केसेस कमी थोडे.
आणि ते ना तो नाल्यातलं पाणी ते पाणी खुललं नाही तर हे शेतातही पाणी चाललं.
आजच पाणी कमी झालं ते शेतातलं, कालपासून आलं नाही तर पूर्ण हे शेतात पाणी होतं.
आज या बाजूच्या शेतात कालपर्यंत पाणी होतं.
हा.